नवयुवती वसतीगृहात राजर्षी शाहू महाराज जयंती साजरी. देगलूर येथील नवयुवती वसतिगृहात आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक तथा भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे, Mind Light news चे संपादक मिलिंद वाघमारे, संतोष वाघमारे, नवयुवती वसतिगृहाच्या वार्डन वाघमारे मॅडम, पालक आणि विद्यार्थिनी आदींची उपस्थिती होती. यावेळी छत्रपती शाहू महाराज यांच्या जीवनावर मान्यवरांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले. छत्रपती शाहू महाराजांनी वसतिगृहाच्या माध्यमातून सर्व समाजाला शैक्षणिक प्रवाहात आणण्यासाठी मोलाचे योगदान दिले, असे शत्रुघ्न वाघमारे म्हणाले. तर मिलिंद वाघमारे यांनी शाहू महाराजांचे जीवनकार्य विद्यार्थिनींना सांगितले. मी Varsha Kamble, special report, Mind Light Media.